गुड मॉर्निंग गाईज, मी तुमचा लाडका Kartik Chikhalekar. आज मी तुम्हाला परत भेटतोय. तर आज आमची इथं आहे गणेशोत्सव, म्हणजे की 13 फेब्रुवारी परत आलेला आहे गणेशोत्सव. तुम्हाला तर माहिती आहे गणेशोत्सवला आमच्या इथं लय मजा असते. हा, लय मजा असते. तर आता आपण जाऊया पहिल्या मंदिरात. मंदिरात पहिला पाया वगैरे पडून घेऊया आणि मग नंतर काही मार्केट फिरायचंच. चला तर गाईज, आपण जाऊया मंदिरात. चला गाईज. तर गाईज, आता आम्ही आलेलो आहे बिल्डिंगच्या खालती. तर चला आपण जाऊया गणेश मंदिरात. तुम्ही याच्यावरती जरा ध्यान नका देऊ, मोठा ते सॉरी. तर चला गाईज, आता आपण जाऊया गणेश मंदिरात. गाईज, आमचा गणपतीचा मंदिर. इथे बघा, रांगोळी काढली. इथे बॅनर लागलाय, आमच्या गणेश जयंती आहे ना, तर तिथं काय काय कार्यक्रम होणार आहे त्याचा बॅनर लागलाय, बघा तुम्ही. वाचा. गाईज, हे सर्व आमचे स्वयंसेवक आहेत. ते तुम्हाला मी रामलला प्रतिष्ठा झालते ना, तेव्हा तुम्हाला दाखवलेलं ना. आणि हे आमचे दादू नाना, आणि हे आमचे चिंकू नाना, आणि हे आमचे सचिन नाना. तर या गाईज, आपलं दर्शन घेऊया. आणि बघा, तिथं तर लाईन आहे, आपण इकडनं कशाला आलो?
तर गाईज, इथं मस्त भजन चालू आहे. तर नंतर आपण त्यांची भेट घेऊया. पहिला आपण दर्शन घेऊया.
समृद्धीचा आशिष दे आम्हाला.
पालखी वगैरे सजवली आहे तिथे. आणि आमची रात्रीची इथं पालखी सजावट चालू आहे. गाईज, कसा सजवला आमचा गणपतीचं मंदिर बघू शकता तुम्ही.
पुढे या, पुढे या, पुढे या, पुढे या.
तर गाईज, आता चला आपण टाकी देवीच्या पाया पडून घेऊया, चला.
मी नाही ना तिकडं.
यो आमचा आरव दादा, यो पण आरव, यो पण आरव. हे गाईज, आमचे समीर नाना यांचा मुलगा हार्दिक आमच्या डान्स क्लासला येतो. इथं कासव पण आहेत, पण कासवांचा आज मूड नाही म्हणून नाही आले वाटतंय. तर गाईज, आता दर्शन वगैरे घेऊन झालेलं आहे. तर आता मी तुम्हाला मागाशी बोललो ना, भजनावाल्यांना भेटायला जाऊया. तर चला आता भजनावाल्यांना भेटायला जाऊया. या. माझे केस टुनुक टुनुक घालते. तर गाईज, आता आम्ही भजन बघायला चाललोय, म्हणजे कालुंद्रे करत आमचे भजन गातात, मस्त भजन गातात. तर चला आता आपण बघूया भजन मंडळी. तर गाईस, तुम्हाला भजन बिजन दाखवून झालेलं आहे. जरा भूक लागले तर पोटपूजा करून घेऊया, चला. गाईस, तर बघा अजून एक हे लागलेलं आहे बॅनर, ते पण डान्स, माझा पहिले डान्स होता ना, तिथेच लागलेलं आहे. सर्व घेऊन झालेलं आहे. तर आता जरा जरा ती पोटपूजा करून घ्यायची का, तर चला गाईस जाऊया. आणि मिनिटं घेतलाय कारण की मला नंतर पालण्यात बिलण्यात बसायचं आहे ना, मग तरच जेवतो. चला गाईज, बसायला जागा शिल्लक. तर गाईज, मी जरासाच जेवण घेतलेला, पण त्याच्यात काय माझं पोट नाही भरला, म्हणून मी जरासं भात घ्यायला चालले. आरवने पण थोडासाच घेतलेला, पण त्याला पण पोट नाही भरला, म्हणून तो परत गेला. मस्त झाला जेवण म्हणून तो घ्यायला गेला. जेवण बिवून झालेलं आहे. आता जरासं आहे ना आपण मार्केट फिरून घेऊया. चला गाईज, आपण मार्केट फिरून घेऊया या आणि बघू काय काय. अरे, एक मिनिटचीच राहिली. तर गाईज, आता इथनं मार्केट चालू सुरू होणार आहे. आता काही जास्त गर्दी नाहीये. हा, आणि रात्रीची तर लय गर्दी असेल, तुम्हाला माहितीच आहे. तर तुम्हाला त्या ब्लॉगमध्ये दाखवलेलं आहे ना का तेव्हा मी गणेशोत्सवचा ब्लॉग बनवलेला. आम्ही त्याला गणेश जयंती पण बोलतो, गणेश उत्सव पण बोलतो. आणि पाळणे आहेत ना तिथे, आमची मराठी शाळा आहे ना, तिथे लागलेले आहेत. तर चला गाईज, आता आपण बघूया मार्केट. आणि इथं खेळण्या बिळण्या आहेत मस्त खायला यायला. इथनं सुरू होईल पॉपकॉर्न की शॉप. स्वस्तच स्वस्त. कडा बिड्यांचा. पण मी तर एक रिंग घेतली. इथं टॅटू काढायचा. गाईज, ही आमची पल्लवी आत्या आणि रेश्मा आत्या आहे.
हा का?
इकडे बघू शकता, फुल मार्केट मार्केट राडा हलू आज.
ही आमच्या पप्पाची गँग. गाईज पुढे बघू शकता किती गर्दी आहे. गाईज माझी सारखी गाईज हे आमच्या नाना आहेत, हे पण बॉडी बिल्डर आहेत, पप्पाचे मित्र आहेत ते. दत्त नाना. ते बघू शकता WW कशी चालले. मोटू आणि मोटू पतलू. आईला पहिले तो पिक्चर त्या या एपिसोड मध्ये त्या आपलं मस्त चालायचे माझे धक्के आणि आरव धक्के. मी डोलू हे बोलू.
<laughs> 哎呀，哎呀，妈咪，细的。
तर आता चला मार्केट वगैरे फिरून झालेलं आहे. तर आता जरा पाळणं पण आहेत, पण मी तुम्हाला ते रात्रीचं दाखवीन. म्हणजे का म्हणजे मग तेव्हा पण मी बाहेर झुल्यांच्यात जाईल ना तेव्हा तुम्हाला दाखवीन. तर आता जरा फिरून घेतो मी एकटा आणि आरव. तर चला आता मी तुम्हाला डायरेक्ट संध्याकाळची भेटतो. Bye bye. तर पुन्हा एकदा मी आलेलो आहे मार्केटमध्ये. माझा जरा आवडण्याचा लेट, कारण की इथं आमची इथे जत्रा आहे ना, तर भोंगो बिंगो सर्व वाजत आहेत ना. तर आता मी आलेलो आहे पाळण्यात बसायला आणि इथं लय मोठे मोठे पाळणे लागलेले आहेत. त्याच्या काही जम्पिंग जपाक, मिकी माऊस, परत सारे जास्त झाले, लय लागलेलं आहे ब्रेक डान्स वगैरे सर्व. आता सर्व त्याच्यात बसून बिसून घेऊया नाही. तर चला गाईज आपण जाऊया. तर गाईज इकडे बघू शकता खेळ.
आता आलेला आहे पाळणं. तर गाईज, हे आमचा क्रिकेटर राहुल पाटील. I am from Kalundre. पप्पा, मला ही काही तकलीफ नाही. तर गाईज, आता मी पप्पाला बोलतो का मला पाळण्यात बसवा, पण पप्पा कुठे आहेत ते शोधायला लागेल पहिले. आणि इथं आमच्या दर्शन आत्या आणि रश्मी काकी. ऐक ऐक. गाईज, मला पप्पा दिसलेले आहेत, तर आता पप्पा सांगतो मला पाळण्यात बसवा. पप्पा, मला पाळण्यात बसवा. मला ब्रेक डान्स.
चल चल, जाऊ, चल जाऊ.
तिकीट आलेलं आहेत आणि आता मला लय घाई होते याच्यात जाण्याची, कारण की आरपी यादव वगैरे पण गेलेत ना. तर चला गाईज, आपण जाऊया.
होय, होय.
या आमचा मोंटी, या मोंटी या.
ए, इथून.
पाहिलं मी समोर. ओके, आम्ही तिघं बसणार. नाही.
अरे चला फ्रीचा भेटल तरी. अरे भैया, जा ना, उतर ना डायरेक्ट. तर गाईज, आमचं 50 रुपये पण संपलं आणि आमची रायडी पण संपली. आता आपण जाऊया पालखीला.
आणि आमच्या गावातली आता पालखी निघलेली आहे, आता तिथं फिरू, मग नंतर परत येऊ मजा करायला.
चलो. आणि आमच्या मयूर नाना आहेत, यांची केसांची स्टाईल बघा.
Wow, wonderful, nice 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 nice.
तर गाईज, आमच्या आतमध्ये रात्रीच्या मंदिर कसं सजवलंय बघा तुम्ही. तुम्हाला मी नंतर बाहेर बाहेर पण दाखवतो. तर गाईज, आमच्या इथे नाना आहेत, आमच्या बाका नाना याई मला आज 100 रुपये दिले. आणि आमचे निलेश नाना, आमच्या शनी नाना, ते तर तुम्हाला माहितीच असतील. आणि हे मयूर नाना काहीच नाही दिलं. तर चला गाईज, आपण जाऊया.
तर आमच्या इथं आता पालखी आली, आता आपण जाऊया पालखीकडे.
चला. तर गाईज, आता सध्या आलेलो आहे आम्ही मोंटी यांच्या घरी आहे. आणि इथं बघू शकता की आमंत्रणाचा फोटो आहे. कसलं भारी घर सजवलंय बघा यांचं. जय श्रीराम. गाईज, दिवसभर मी लय दमलो, धावून परत परत चालून बिलून लय दमलो बाबा. मालकी सर्व घुमून झालेलं आहे.
तर गाईज, आता आमची पालखी आलेली आहे इथं. तर आता जाऊया पालखी.
तर गाईज, आम्हाला मोंटीनी पार्टी दिली फ्रुटीची. Thank you, thank you बाबा. याला ब्लॉग मध्ये घेतला म्हणून याने आम्हाला पार्टी दिली.
तुका म्हणे, तुका म्हणे मज न घडता सेवा, तुका म्हणे मज न.
तर गाईज, आता आम्ही पालखी बरोबर फिरून झाले, भरपूर फिरलो पालखी बरोबर. आता जरासा मार्केट फिरून घेतो आणि जरासा ब्लॉग बंद करतो, म्हणजे नंतर तुम्हाला एक सरप्राईज देतो व तुम्हाला भेटतो. तर आता जरासा आपल्याला पाळण्यात बिलण्यात जाऊ बसतो बसायला. तर चला गाईज, आपण जाऊया पाळण्यात बसायला, चला.
आत गेलो ए पैसे झाले. अरे आता नाही
तर गाईज, मी तुम्हाला बोललो ना मगाशी सरप्राईज आहे, तर तो सरप्राईज इथे समोर आहे. तर या, तुम्हाला दाखवतो या.
बंद झाला. बंद झाला. राऊंडच नाही होत. यांचं काय आत येते बाहेर जाते यांचा यांनाच माहिती. हो, यांना नाचतात नाही, दुसरं असताना त्यांना सांगलेलं असतंय बायकाई, नाचा हो. ते भाऊजी आपले लग्नात सगळी नाचली होती, तुम्ही नाही नाचली तर त्यांना लय राग येईल. माझा याचा लक्ष का नाचला पाहिजे ना भाऊजीसने बघला पाहिजे, म्हणून तो फक्त भाऊजीसने हँडल कर. गाडी काढा भाऊजी बघा. दुसरं जे असतात ना ते जाम जाड असतात, ही पोटा दारव्हा पिऊन पिऊन टँकर बनवून आता यांना नाचच आहे, पण पोट गायचे बरा, कारण रातभर हलल तर थांबायचा नाही. मग हे काय करतात, पोट नाही हलवायचा, पोट असा गायचे सारखा मध्ये, मग हलल काय? आता तुम्हाला नाचावरशी समजेल मांडायला लागलं, हे बघ, पोट फुटला, पेपरच फोडून दिलाय. हे झालं आपलं नाच. आता एक पोरा पोरींचं सांगतो. एका बाजूला पोरे नाचतात, एका बाजूला पोरी नाचतात, मध्ये त्यांच्या आळशी नाचतात. का धक्का मारला तर नको ना भानगडीला. पोरी कसं नाचतात पोरे? पोरगी नाचतात पोरगी. ती आई बाजूला आहे. पोराचं नाव पोरगा भडकतंय, पोरगी भडकतंय.
Girija group Kalundre, Girija group Kalundre, Mauli Raswanti गृह कालुंद्रे यांच्याकडून 500 रुपयाचा पारितोषिक. आणि मी स्वतः ब्लॉगर kartik chikhalekar, मी तुम्हाला युट्यूबची माझी आयडी सांगतो, तुम्ही घ्या, kartik chikhalekar. आणि इंस्टाग्राम तुम्ही असाल ना तर तुम्हाला सांगतो, mister Kartik 5717. Thank you. आणि इन्स्टाची आयडी संजीव म्हात्रे, यांना पण फॉलो करा प्लीज.
पाय पड बाबांच्या, पाय पड बाबांच्या.
क्या बात, त्याला मिशी आले नाहीत पण तो मिस्टर झालाय इन्स्टावर.
काय आता मी मंदिरात आलो, फ्रेश वगैरे झालो, कपडे घातले आणि आता वाजलेले आहेत 3. आम्हाला खूप झोप आले, कारण की रास मी मार्केट विर्केट फिरलो, परत पाळण्यांच्यात बसलो, तुम्हाला ते सर्व दाखवलं मी. आणि आमच्या गणेश उत्सवाला मी खूप एन्जॉय केला, मस्त मज्जा आली. आणि आम्हाला असं वाटत होतं का आमचा गणेशोत्सव कधी येईल आणि कधी येईल, आम्ही कधी पाळण्यात बसू, आम्हाला तसा झालता पाहिजे. आम्ही ट्युशनमध्ये आहे ना तेच नुसतं वाटत आलं जाते, आम्ही अभ्यास पण करत होतो पण हा. आणि आता संजीवन काका पण आलते, त्यांचा मी मस्तपैकी कार्यक्रम बघितला, त्यांचा लय भारी कार्यक्रम होता. म्हणजे हसवलं तर एक कॉमेडी केली ना, बापरे खूप छान केला. आणि आमच्या K2 कोचिंगवालेही पण डान्स वगैरे घेतलेला आणि ते पण केलं त्या लोकांनी, पण आमचा बॅच नव्हता ना म्हणून त्या आम्हाला नाही घेतला. तो छोटा पोरं होता, तो राम झालता ना म्हणून त्याला घेतला. आणि आजचा ब्लॉग मी इथेच एंड करतोय. जर तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.